तर nishikant dubey यांनी महाराष्ट्राचा अपमान केला अशी टीका खासदार shobha bachhav यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
congress च्या खासदार डॉक्टर shobha bachhav आपल्या सोबत आहेत. अ, शोभाताई, काल अ, संसदेमध्ये nishikant dubey यांच्या यांना जय महाराष्ट्राच्या घोषणा देऊन अ, शेवटी तिथून काढता पाय घ्यावा लागला आणि त्यामध्ये तुम्ही आघाडीवर होतात. नेमकं काय झालं होतं, काय सांगाल?
काल आम्ही सर्व खासदार महाराष्ट्रातले, वर्षाताई गायकवाड, त्याचप्रमाणे खासदार आपल्या pratibha dhanorkar आणि आपले महाराष्ट्रातले बाकी सगळे खासदार आम्ही होतो आणि आम्ही लॉबीमधून कॅन्टीनकडे जात होतो, तर तिकडून शशिकांत दुबे आले आणि त्यांना बघितल्यानंतर त्यांना आम्ही सगळ्यांनी घेराव घातला आणि तुम्ही मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कसं बोलू शकता, तर असं आम्ही त्यांना सांगितलं आणि घोषणा दिल्या jai maharashtra.
पण शेवटी असं म्हणतात की या घोषणा इतक्या जोरदार होत्या की निशिकांत
आम्ही वर्षाताई गायकवाड यांनी सुरुवात केली, नंतर आम्ही पण सगळ्यांनी मिळून घोषणा दिल्या आणि जोरात झालं ते.
पण अ, nishikant dubey यांच्या ठिकाणी जय महाराष्ट्राच्या घोषणा सुरू असताना महाराष्ट्रातील सर्वच अ, आम- खासदार होते का काही सत्ताधारी पक्षांचे होते असेही आम्ही ऐकलं?
नाही, काही होते, कारण सगळेच असे आम्ही जात होतो, आवाज एवढा मोठ्याने कसला आला म्हणून ते सगळेच जमा झाले आणि nishikant dubey त्यांनी तिथून मग काढता पाय घेतला.
पण अ, निशिकांत दुबेंना आता भविष्यात पण अ, अशा प्रकारे jai maharashtra घोषणेचा सामना करावा लागेल असं वाटतंय का प्रत्येक ठिकाणी?
नाही, नक्कीच त्यांनी जर महाराष्ट्राच्या बाबतीत आणि महाराष्ट्राच्या माणसाच्या, मराठी माणसाच्या बाबतीत जर अशा पद्धतीने विधान केलं चुकीचं, तर त्यांना आम्ही जाब विचारू.
पुण्यातल्या दौंडमधल्या अंबिका कला.